बातमी साताऱ्यातून. सातारामध्ये सज्जनगडाजवळ रस्त्यावर दरड कोसळली आहे. दरड कोसळल्यानं गडाकडे जाणारी वाहतूक बंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे सज्जनगडाजवळील रस्त्यावर दरड कोसळली, यामुळे वाहतूक बंद झाली आहे. सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि यामुळे ही दरड कोसळल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडले. प्रकाश, ही दरड कधी कोसळलेली आहे आणि दरडचा हा ढिगारा बाजूला काढण्याचं काम सुरू झालंय का?
गेल्या दोन दिवसापासून सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात दरडी कोसळण्याचं काम चालू सुरू आहे. बऱ्यापैकी गेल्या दोन दिवसामध्ये कास पठार असू दे, महाबळेश्वर असू दे, पाचगणी असू दे, या ठिकाणी दरडी कोसळलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज सकाळी सुद्धा सज्जनगड रोडवर जो रोड आहे त्या रोडवरती एक दरड मोठी भली मोठी दरड कोसळलेली आहे आणि या दरड कोसळल्यामुळे ठोसेघर आणि चाळकेवाडी साईडतून जी येणारी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्याचबरोबर सातारकडून सज्जनगड आणि ठोसेघर याकडे जाणारी सुद्धा वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. बांधकाम विभागाकडून ही दरड काढण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. जगदीश,
धन्यवाद प्रकाश दिलेल्या या माहितीबद्दल.